हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप जास्त वेगळी अशी एक रेसिपी पाहणार आहोत आणि मी चॅलेंज देऊन सांगू शकते की ही रेसिपी यापूर्वी तुम्ही कधीच केली नसणार आहे, खूप नवीन आहे. तर आता इथे मी एक वांगं घेतले, काळं वांगं जे आपण भरीत करण्यासाठी वापरतो ते वांगं घ्यायचे. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता याला आपण पुसून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही, एक वांग्याची भरपूर अशी ही रेसिपी होणार आहे आणि आपण भरीत अजिबात करत नाही आहोत, पण थोडी प्रोसेस तशी आहे तर तुम्हाला वाटेल भरीत करतोय की काय. एक गोष्ट अजून क्लिअर करते की आपल्याला कोणत्याही प्रकारची भाजी करायची नाही आहे याची. आता बघा, सुरीच्या साहाय्याने ह्याला असे कट मारून घ्यायचेत आपल्याला, म्हणजे मग वांगा आतपर्यंत किडीचं तर नाही आहे ना ते चेक करू शकतो आपण. आता नुकताच पावसाळा संपत आला आहे आणि हिवाळ्याला सुरुवात होतीये. अशा दिवसांमध्ये भूक जास्त लागते आणि काहीतरी छान छान खावंसं वाटतं, तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. खूप पोटभरीची आहे, त्याचबरोबर खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे आणि ती पौष्टिक कशी ते पुढे तुम्हाला व्हिडिओत समजेलच. तर बघा, असंच दोन दोन बोटाचं अंतर ठेवून मी असे मधनं कट देणार आहे, म्हणजे मग हे वांगं आपण ज्यावेळेस भाजणार गॅसवरती त्यावेळेस ते संपूर्ण व्यवस्थित भाजलं जाईल. आता हे छान असं कट देऊन झाले की याला तेल लावून घ्यायचे आपल्याला. जसं आपण वांग्याचं भरीत करतो त्यावेळेस कसं त्याला तेल लावून घेतो, अगदी त्याच पद्धतीने यालासुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि आतमध्ये सुद्धा असंच बोटांनी मी तेल लावणार आहे. या पद्धतीने एकदा तरी नक्की करा आणि जेव्हा तुम्ही कराल, केल्यानंतर ना मला कमेंट करून कळवा की ही रेसिपी तुम्हाला आवडली की नाही, कारण की असं 100पैकी 99 लोकांना तर आवडेलच, क्वचितच एखादा असेल की ज्याला ही रेसिपी बनवून खाल्ल्यानंतर ना आवडली नाही आहे. तर चला, ह्याला मस्त असं तेल लावून घेतलं आहे आपण सगळीकडनंच. आता इथे आपण गॅस पेटवूया आणि गॅसवरती ही वांगी छान अशी भाजून घ्यायची आहे. बघा, हाताला भाजू शकतं उभं वगैरे जर वांगं धरलं तर, त्यामुळे काळजी घ्या आणि हळूहळू भाजा, खूप घाई करू नका. आणि शक्यतो गॅसवरती हे वांगं भाजतोय आपण तर खरंच स्वतःची काळजी घेऊनच भाजा. आता मध्ये मध्ये असं पलटी करत आपल्याला हे वांगं भाजायचे. आता नंतर नंतर नाही ना जास्त हाताला त्याची जी झळई असते ती लागत होती, त्यामुळे मग मी जो झाऱ्या आहे आपला भजी वगैरे तळायचा तर तो घेतलेला आहे आणि त्यामध्ये वांगं ठेवून व्यवस्थित असं मस्त भाजता येतं मग सगळीकडनंच. तर आता अशा पद्धतीने बघा मी संपूर्ण बाजूने हे वांगं भाजून घेणार आहे. अगदी सगळ्या साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे वांगं भाजायला मला किती वेळ लागला ते सुद्धा सांगते. तर बघू शकता तुम्ही, वांगं अगदी मस्त असं भाजलं गेलं आहे. कमीत कमी 7 ते 8 मिनटं तरी बारीक गॅसवरती जर म्हटलं वांगं भाजायचं तर 7 ते 8 मिनटं लागतात. जर मोठा गॅस करून तुम्ही भाजलं तर 5 ते 6 मिनटामध्ये ते भाजलं जाईल. पाहू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित असं छान वांगं आपलं भाजून झाले. आता खरी गंमत इथून पुढे, त्यामुळे अजिबात स्किप न करता व्हिडिओ पाहायचा आहे संपूर्ण. आता इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला साल काढून घ्यायची आहे. थोडं नॉर्मल होऊ द्या हवं तर वांगं, त्यानंतरने याची साल काढून घ्या तुम्ही. खूप वाफा येतात ते तर थोडंसं भाजतं. आता अशा पद्धतीने मी या वांग्याची संपूर्ण अशी साल काढून घेते आधी आणि मग तुम्हाला दाखवते. बघा पाहू शकता तुम्ही अगदी सहज अशी या वांग्याची साल निघतीये आणि खूप सोप्या पद्धतीने ही रेसिपी आपण करणार आहोत. तुम्ही ही रेसिपी केलीत की घरात कोणालाही सांगू नका की कशापासून केली आहे, कोणाला समजणारसुद्धा नाही की ही वांग्याची रेसिपी आहे. तर आता बघा आपली संपूर्ण अशी साल काढून झालेली आहे. जर तुम्ही गावी राहत असाल तर नक्कीच चुलीवरती हे वांगं भाजा. जर चुलीवरती ही रेसिपी केली ना आपण तर खूप कमाल होणार आहे. आता मी असे स्पूनच्या साहाय्याने ह्याला मॅश करून घेते आहे. तुमच्याकडे जर पावभाजी मॅशर असेल तर त्याने केलं तरी चालेल किंवा जर चॉपर असेल तर त्यामध्ये केलं तरीसुद्धा चालणार आहे. थोडं थंड होऊ द्या मग चॉपरमध्ये करा. तर अशा पद्धतीने बघा आता मी आधी संपूर्ण हे मॅश करून घेते काट्या चमच्याच्या साहाय्यानेच आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा पाहू शकता तुम्ही अगदी मस्त असं हे मॅश झाले. आणि आता ही जी देठाकडची बाजू आहे ना ती व्यवस्थित भाजली गेली नाही आहे, त्यामुळे बघा ती थोडी कच्ची राहिली आहे, त्यातनं व्यवस्थित निघत नाही आहे. तर संपूर्ण आपल्याला आहे ना सगळ्या साईडनी छान असं भाजून घ्यायचं आहे वांगं भाजताना. तर आता पाहू शकता तुम्ही मस्त असा संपूर्ण गर हा मी काढून घेतलेला आहे. छान असं मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला आधीच, कारण की नंतर ना आपल्याला जास्त मॅश करता येणार नाही. तर अशा पद्धतीने बघा मी हे संपूर्ण वांगं छान मॅश करून घेतले. आता आपण मेन कृतीकडे वळूया. तुम्हाला अजूनही अंदाज आला नसणार आहे आपण काय करतोय. तर आता बघा मोठं भांडं घ्यायचं एक, त्यामध्ये हे संपूर्ण वांगं काढून घ्यायचं आहे. आणि मला खरंच खात्रीने वाटतंय की यापूर्वी तुम्ही कुठेच ही रेसिपी खाल्लेली नसणार आहे. जर खाल्ली असेल यापूर्वी तर नक्कीच कमेंट करून कळवा मला की यापूर्वी मी ही खाल्ली आहे किंवा ऐकून आहे. आता यामध्ये आपल्याला एक कांदा घालायचा आहे बारीक कट केलेला. माझ्याकडे चिली फ्लेक्स आहे म्हणून मी घालते, तुम्ही नाही घातलीत तरी चालणार आहे, असेल तर नक्कीच घाला. अद्रक लसणाची पेस्ट घालायची आपल्याला यामध्ये 1 चमचा. तुम्ही हिरवी मिरची अद्रक लसूण मिक्सरला फिरवून घेतलं तरीसुद्धा चालेल.
आता आपण हळद घालूया. मसाले खूप बेसिक आहेत, खूप कमी मसाल्यांमध्ये ही रेसिपी तयार होणार आहे आपली. हळद घातल्यानंतर ना गरम मसाला घालायचा आहे, कोणताही गरम मसाला घाला, मी गोडा मसाला वापरलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला थोडं लाल तिखटसुद्धा घालायचं आहे, कारण की चिली फ्लेक्स मी कमी वापरले त्यामुळे. त्यानंतर ना धना पावडर घालायची आपल्याला आणि थोडासा चाट मसालासुद्धा घालायचा आहे, आवर्जून चाट मसाला घाला. आता चवीनुसार मीठसुद्धा घालून घेऊया आपण यामध्ये. त्यानंतर ओवा घेऊया एक मोठा चमचा आणि हातावरती क्रश करून घालायचा आहे हा ओवा, म्हणजे त्याचा जो सुगंध असतो तो छान उतरतो आपल्या रेसिपीमध्ये. आता हिंग घालूया. इथे जवळपास अर्ध्या चमच्याला थोडं कमी इतपत हिंग घातलेलं आहे मी. आता इथे बघा 1 चमचा बेसन पीठ घेतले, ते घालून घेऊया आपण यामध्ये. त्यानंतर ना आपल्याला बाजरीचं पीठ घालायचं आहे. तुमच्याकडे जर बाजरीचं पीठ नसेलच तर तुम्ही ज्वारीचं घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. इथे मी 2 चमचे इतपत बाजरीचं पीठ घालून घेतलं आहे आणि 1 चमचा ज्वारीचं पीठ घातलं आहे. तुमच्याकडे जर ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही 3 चमचे बाजरीचं पीठ घेतलं तरी चालेल, किंवा तुमच्या अंदाजे म्हणजे जेवढे तुम्हाला हे धपाटे करायचे तेवढं तुम्ही पीठ घेऊ शकता. तर आता तुम्हाला समजलंच असेल आपण याचे धपाटे करतोय आणि यापूर्वी तुम्ही कधीच केले नसणार आहे याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता हे छान असं हातानेच मळून मळून घ्यायचे बघा. पुढच्या टिप ज्या आहेत त्या नीट फॉलो करा, म्हणजे तुमची रेसिपी चुकणार नाही. आणि साहित्य खूप जास्त लागत नाही, तुमच्या लक्षात आलं असेल खूप बेसिक साहित्यांमध्ये ही रेसिपी तयार होते. आणि नॉर्मली आपण भरीत करतो, मग पुन्हा भाकरी करतो, मग ते डबल काम होऊन जातं. आणि जर तुमच्याकडे जास्त वेळ नाही आहे भरीत करायला, फोडणी वगैरे द्यायला किंवा झटपट काहीतरी छानसं खावंसं वाटतंय तर नक्कीच करू शकता. किंवा थालीपीठच खायची इच्छा झाली आहे पण घरात वांगं सोडून काहीच नाही आहे तर तेव्हासुद्धा नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. थंडीच्या दिवसांमध्ये असे पदार्थ खायला खरंच खूप छान लागतात आणि बरं वाटतं जरा असे पदार्थ खाल्ल्यानंतर. पाणी न घालता इथे मी ते पीठ मळून घेतलेलं आहे, कारण की जे वांगं आहे त्याला बऱ्यापैकी ओलावा असतो, तर त्यामध्ये पीठ मळलं जातं व्यवस्थित. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, खूप जास्त पीठ घालायचं नाही आहे. एक वांगं होतं तर त्याला मी सगळी पीठं मिळून 4 चमचे पीठ घातलेलं आहे. आता एका रुमालाला ओलं करून घ्यायचं आहे, त्यावरती थोडं पाणी टाकायचं आहे आणि आपण नेहमी जसे धपाटे करतो ना अगदी त्याच पद्धतीने करायचे. थालीपीठसुद्धा म्हणू शकता तुम्ही याला किंवा धपाटेसुद्धा म्हणू शकता. छान असं पातळ पसरवून घ्यायचं आहे. हे थापत असताना हात ओला करायचा मध्ये मध्ये.
आता पाहू शकता तुम्ही संपूर्ण असं मी छान पातळ थापून घेतलं आहे. अगदी पातळ थापायचं, जेवढं शक्य होईल तेवढं पातळ थापायचं आणि मध्ये एक होल करून घेतलेलं आहे मी. आता पॅनला आपण अगदी थोडंसं तेल लावून घेऊया. पॅन छान गरम झाला आहे बघा, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हा रुमाल असाच उचलून पॅनवरती पलटी करायचा आहे आणि खूप अलगद हाताने हा रुमाल निघून येतो. मग आता आपल्याला हे दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे. होलमध्ये थोडंसं तेल सोडलं आहे मी आणि वरच्या साईडने धपाटा छान असा कोरडा झाला ना, ते पीठ सुकलं ना की त्यानंतरच आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. खूप जास्त तेल लावायची गरज नाही आहे. आता हे पलटी करून घेऊया. बघा किती छान मस्त खरपूस भाजलं गेलं आहे. ज्यावेळेस हे मी भाजत होते ना धपाटे, एवढा छान सुवास सुटला होता. आणि हा मी पहिला धपाटा जो केला आहे ना तो तुम्हाला व्हिडिओत नंतर कुठेच दिसणार नाही, कारण की माझ्या मुलाने तो लगेचच फस्त केला. एवढा त्याला आवडला होता आणि खूप खरंच खूपच जास्त छान होतात, खूप चविष्ट आणि रुचकर होतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच या पद्धतीने एकदा तरी करून पहा. आणि अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता बघा दोन्ही साईडनी असं छान मस्त मी हे भाजून घेणार आहे. तुम्हाला अंदाज आला असेल की ह्याची चव नक्की कशी लागत असेल. जर चुलीवरती आपण ही वांगी भाजली ना तर त्याला एक स्मोकी फ्लेवर येतो अजूनच आणि खूप कमाल होतात. त्यातनं पण अजून एक गोष्ट सांगते मी तुम्हाला, जर तुमच्याकडे चूल नाही आहे पण कोळसा आहे तर आपण ज्यावेळेस वांगं भाजून घेतो आणि त्याला मॅश करतो त्यावेळेस काय करायचं, एका वाटीमध्ये गरम कोळसा घ्यायचा, त्यावरती 1-2 थेंब तेलाचे टाकून झाकण ठेवायचं, म्हणजे मग आपोआपच त्याला छान स्मोकी फ्लेवर येईन अजून जास्त. आता माझ्याकडे कोळसा नव्हता म्हणून मी ते केलं नाही आणि दाखवलं नाही. बरं, ही रेसिपी तुम्ही अगदी कशासोबतही खाऊ शकता, दह्यासोबत खा, केचपसोबत खा किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खा, खूप कमाल होते. पाहू शकता किती पातळ केलेले आहेत. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्कीच रेसिपीला एक लाईक करा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा आणि रुचकर व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. आणि यापूर्वी मी असंच सिमला मिरचीचा सुद्धा एक व्हिडिओ केलेला आहे, सिमला मिरची किसून, तो पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा आणि उद्याचा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.